स्वतःचा शोध. एकदा गौतम बुद्धांकडे एक तरुण आला आणि म्हणाला, भगवन, मला हे समजत नाही. मी नेहमी दुःखी का असतो? जीवनात मला शांतता आणि सुख का मिळत नाही? गौतम बुद्ध त्याला म्हणाले, तू नदीच्या काठावर उभा राहा आणि त्या पाण्यात काय दिसतंय ते सांग. तो तरुण नदीच्या काठावर उभा राहिला आणि म्हणाला, पाणी खूप गढूळ आहे. त्यात काहीच स्पष्ट दिसत नाही. बुद्ध हसून म्हणाले, थोडा वेळ थांब आणि पुन्हा पाण्याकडे पहा. थोड्या वेळाने पाणी शांत झालं. गढूळपणा खाली बसला आणि तो तरुण आनंदाने म्हणाला, आता पाणी स्वच्छ आहे. मी त्यात माझं प्रतिबिंब पाहू शकतो. तेव्हा बुद्ध म्हणाले, तुझं मनही असंच आहे. जर तू सतत विचार आणि चिंता करत राहिलास तर ते गढूळ राहील. पण जर तू शांत राहिलास आणि स्वतःवर ध्यान केंद्रित केलंस तर मन स्वच्छ होईल आणि तुला तुझ्या जीवनाचा खरा अर्थ कळेल. संधीची महत्त्व. एके दिवशी गौतम बुद्ध प्रवचन देत असताना एक शिष्य त्यांच्याकडे आला आणि व्यथित स्वरात म्हणाला, भगवन, जीवनात मला योग्य संधी मिळतच नाही. त्यामुळे मी नेहमी मागेच राहतो. बुद्धांनी शांतपणे त्याला विचारलं, जर कुणीतरी तुझ्या हातात एक सुंदर फुलझाड दिलं आणि तू ते घेण्याऐवजी म्हणालास की मी नंतर घेईन, तर काय होईल? शिष्य म्हणाला, ते फुलझाड कोमेजून जाईल आणि त्याचा उपयोग होणार नाही. बुद्ध हसत म्हणाले, तसंच संधींचं असतं. जीवनात संधी येतात, पण जर तू त्या पकडायला तयार नसशील तर त्या निघून जातात. लक्षात ठेव, प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. शिष्याला त्याचा अर्थ कळला.